इयत्ता दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक प्रथम घटक चाचणी उत्तरासह गुण वीस. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. इयत्ता दहावी प्रथम घटक चाचणी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नपत्रिकेचे स्वरूप काळजीपूर्वक पहा. दिलेली प्रश्नपत्रिका सुंदर हस्ताक्षरात सोडवण्याचा प्रयत्न करा. पुढे आपल्याला उत्तरंसुद्धा दिलेली आहेत, ती उत्तरपत्रिका काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. आपल्या चॅनलवर विविध विषयांचे सर्व पेपर उत्तरासह दिलेले आहेत, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. पुढे उत्तरपत्रिका दिलेली आहे, ती पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.